माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
Vishwachaitanya Acupressure Therapy Foundation and Research Centre Solapur आयोजित मोफत नाडी परीक्षण. सुप्रसिद्ध नाडीतज्ञ डॉक्टर गणेश गांधले, आयुर्वेदाचार्य, तासगाव. पूर्व नाव नोंदणी आवश्यक. रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत. स्थळ गुरुवात्सल्य अपार्टमेंट, ॲक्युप्रेशर सेंटर, तळमजला, शिवदारे कॉलेज मागे, जय जलाराम नगर, जुळे, solapur. यांचे वैशिष्ट्य म्हणजे रुग्ण बरे व्हावे यासाठी स्वतः कष्ट करून स्वतःची औषधे स्वतःच बनवतात. त्यामुळे रुग्णांना गुण लवकर व खात्रीशीर येतोच. तर यामध्ये संधिवात, वातरोग, टाचदुखी, कंबरदुखी, लैंगिक समस्या, जाडी वाढणे, मूल न होणे, आम्लपित्त, स्त्रियांचे आजार, बालकांचे आजार, जुनाट सर्दी, त्वचारोग, मूतखडा, रक्तदाब, सौंदर्य समस्या, दमा, एकांगवात, पॅरालिसिस, मणक्याचे विकार, मूळव्याध, मधुमेह, वांग, गुडघादुखी, मानदुखी, हृदयविकार, किडनीचे आजार, बालदमा, नाकाचे हाड वाढणे, थायरॉइड, कानातून आवाज येणे, डोळ्यांची तक्रारी, चाई पडणे, कावीळ तसेच रक्त कमी होणे व अंगावरील सूज येणे या सर्वांवर उपचार पूर्ण खात्रीशीर होतोच. तर वाट कसली पाहताय? पूर्व नाव नोंदणी करा आणि या. स्थळ गुरुवात्सल्य अपार्टमेंट, ॲक्युप्रेशर सेंटर, तळमजला, शिवदारे कॉलेज मागे, जय जलाराम नगर, जुळे, solapur. संपर्क 9422065777, 9422065777.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.